नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या शेती एक जीवन ह्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक प्रथम शेअर करा व आपल्या सर्व शेतकरी बांधवांना चॅनलची लिंक शेअर करा. आपण बघत आहात शेती एक जीवन. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. अहिल्यानगर दोनशे ते बाराशे सरासरी सातशे पन्नास रुपये. येवला एकशे एक्क्याऐंशी ते तेराशे तेरा सरासरी नऊशे पन्नास रुपये. येवला अंदरसूल अडीचशे ते बाराशे एक्कावन्न सरासरी नऊशे पन्नास रुपये. नाशिक साडेतीनशे ते तेराशे पन्नास सरासरी आठशे वीस रुपये. लासलगाव पाचशे ते सोळाशे एकतीस सरासरी अकराशे ऐंशी रुपये. सिन्नर नायगाव दोनशे ते बाराशे सात सरासरी साडे नऊशे रुपये. राहुरी वांबोरी शंभर ते तेराशे सरासरी सातशे रुपये. कळवण चारशे ते सोळाशे दहा सरासरी अकराशे रुपये. संगमनेर दोनशे ते चौदाशे एक सरासरी आठशे रुपये. चांदवड पाचशे ते चौदाशे पस्तीस सरासरी नऊशे सत्तर रुपये. कोपरगाव चारशे ते बाराशे सत्तावन्न सरासरी एक हजार पंचवीस रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा सातशे ते बाराशे पंचवीस सरासरी साडे नऊशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.